हॅलो.
हॅलो, स्वामी समर्थ ताई, सुनीता ताई ना?
श्री स्वामी समर्थ. हो ताई. <chuckles>
हा हा, मला केंद्रे दादाने मी फोन केलेला ना, आमचं रूम होते वरती आणि ते भाडेकरू येत होते आणि असं काही काहीतरी हे होतं आमचं आणि असं कोण बघून जात होते, उद्या येतो परवा येतो म्हणून सांगत होते आणि नंतर ते असं नंतर नाही येत असं म्हणून सांगत होते.
हां, हां, हां. अरे बापरे! हां, हां.
तर मी दादांना, केंद्रे दादांना फोन केला.
हां, हां.
हा, तर केंद्रे दादांना मला सांगितलं का हे आमची नारळ कपूर हे कपूर होम करायला सांगितलेलं.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
कपूर होम केल्यानंतर मी ते आमचे बघितलं तर एक महिन्याने आता भाडेकरू आले. मी दादांना फोन केला आणि सांगितलं, दादा असं असं झालं, एक नाशिकचीच मुलगी, म्हणजे मला खूप बरं वाटलं की आम्ही ब्रह्मांड नायक, आमचा अनंत कोटी ब्रह्मांड नायक मठ इथेच आहे ना, आणि तिथून मला ती मुलगी इथे आली, फर्स्ट ती आली, नंतर दुसऱ्या गोव्याची भाडेकरू इथे आली.
अरे वाह! हां. हो, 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 हो.
मी गोव्याहून बोलते हा, मी सांगायला वगैरे विसरले, गोव्याहून बोलते आणि माझं नाव शुभदा सालगावकर आहे.
अरे वाह! हां, हां, हां. मग प्रदीप प्रदीप दादांकडे गेल्या होता का?
आ प्रदीप दादाकडे भेटले नव्हते मला. मी नाशिकला तिकडे साईबाबाच्या देवळात गेले, तिकडून मला मला मनात खूप हे होतं माझं, जायला पाहिजे जायला, स्वप्नात वगैरे दिसत होता तो मठ वगैरे, मी बघत होते तो.
हां, हां. हो, हो. हो, हो, हो.
तर मी तिथून बाहेर गाडीतून लक्ष माझं बाहेर, नंतर मला ते मठाचं हे नांदूर शिगोटे असं मठ, मी जावया जावई, मी मुलगी आणि तिची मैत्रीण गेलेलो.
हां, हां.
मी म्हटलं जरा इकडे थांब, आणि ते एक थोडं वाटेवरच दुकान होतं, त्या दुकानात त्यांना विचारलं इथे नांदूर शिगोटे कुठे, इथेच आहे पाच म्हणजे पाच मीटरच्या अंतरावरच आहे, चला इथूनच जा, चला म्हणून सांगितलं.
हां, हां. हां. अरे वाह!
आणि आम्ही गेलो आणि बघितलं तर दादा नव्हते, पण सीमाताई होत्या.
<chuckles>
सीमाताई म्हणाले, आम्ही नमस्कार वगैरे केला सीमाताईंना वगैरे माझं हे सांगितलं.
हां, हां. हां, हां, हां.
तर सीमाताई म्हणाल्या ताई तुम्हाला स्वामी बघताय <laughs> असं म्हणाले.
हां. <laughs>
नंतर मी म्हटलं आहे मला माहिती आहे, स्वामींना मला खूप अनुभव खूप हे दिलेला आहे, स्वामींनाच मला वाचवलंय आणि स्वामीच माझ्या बरोबर आहे.
हां. <chuckles>
तर नंतर ते म्हटलं आम्ही बसलो वगैरे, तर दादा उद्या येणार, तुम्ही थांबा म्हणून सांगितलं. तर आम्ही म्हटलं आम्ही फिरायला आलो नाशिकला वगैरे सगळं आम्हाला बघायचं, त्र्यंबकेश्वर वगैरे जायला पाहिजे.
हं. हां, हां.
तर आम्हाला म्हटलं हे हे राहता येणार नाही तरी बघते म्हटलं, पुन्हा आलो तर इकडे येणार.
हां.
दादा काहीतरी तेव्हा पिठापूरला कुठेतरी गेलेली फिरायला वगैरे, ते येणार होते त्या दिवशी काहीतरी.
बरोबर, बरोबर. हां.
पण आम्ही तिथून आले तर ताई त्या सीमाताई म्हणायला बोलल्या तुम्ही असं उपाशी वगैरे काही जाऊ नका ना, आम्ही खाऊन आलो शिर्डीहून.
हां, हां.
नाही नाही तुम्ही इथे काहीतरी खाऊन चला.
हां.
नंतर आम्हाला तिथे थोडं हे दिलं, शिरा वगैरे दिला आणि आम्ही बाहेर पडलो. बाहेर पडलो नंतर आम्ही नाशिकला वगैरे गेलो.
हां.
तर तो आम्हाला असं हे झालं की आम्हाला तो प्रसाद खाऊन भूकच लागली नाही.
हं.
आम्ही सबंध दिवस काहीच खाल्लं नाही, फ्रूट काय जेवायची वगैरे हेच नव्हती.
बरं. हां.
नाहीतर हॉटेलशिवाय आम्ही म्हणजे जावायला पाहिजे अगोदर आम्हाला हे पाहिजे, हॉटेल वगैरे पाहिजे.
हां.
म्हणाला काय स्वामीचा चमत्कार, स्वामी स्वामी करत होती ना, स्वामींना आम्हाला सारखा चमत्कारच दाखवला.
दाखवला. खरंच किती छान ना.
<laughs> आम्ही दिवसभर काय खाल्लं नाही आणि रात्री आम्ही नंतर ते सगळं हे करून वगैरे अक्कलकोटला वगैरे, अक्कलकोटला सुद्धा भरपूर बरा चांगला अनुभव आला मला. पण आता मेन मी हेच सांगायला आलेले, दादाने मला सांगितलं की तुम्हाला फोन करून सांगा की असं असं झालं म्हणून ताईंना तुम्ही सांगा असं म्हणून सांगितलेलं, म्हणून मी फोन केलेला.
हां. हां. अच्छा. हो का? हो.
आणि आणखी एकदा असंच आता वेळ आहे ना ताई तुमच्याकडे?
हां. वेळच आहे ताई आपल्या ताई.
हा, तर असंच मी केंद्रे दादांना म्हणजे एक मुलगी देवळात येत मंदिरात येत होती आणि ती मुलगी म्हणजे बाई ती सात सहा सात वर्ष झालेली तिच्या लग्नाला आणि देवळात येऊन बसायची सोमवारच्या महादेवाच्या देवळात, मी पण कधी कधी जायचे.
हां. अच्छा.
तर मला तिची माझी अशी ओळख होती तशी गावातच ना.
हां. हां.
तर मी तिला मुद्दाम एकदा दोनदा असं बघितले, शांत शांत हरिपाठ करते गप्प राहते, हरिपाठ करते गप्प राहते.
हां.
मी असंच एक कसं आहे काय आहे, मुलं नाही की मला मुलं नाही. किती मी म्हटलं किती वर्ष झाली, तर सात वर्ष झाली.
अरे बापरे!
मी म्हटलं तू स्वामीच्या सेवेत ये ना, तुला होणार म्हटलं.
ओह! हं.
आणि आम्ही इथे इथे गोव्यात शिवोलीला मंदिर आहे, मठ आहे ना स्वामींचा.
हं.
आणि तिला मी सांगितलं तू हे काम कर, नारळ घेऊन तिकडे जा आणि त्यांना भटजींना सांग म्हटलं की असं असं माझा प्रॉब्लेम आहे म्हणून सांग म्हटलं ते.
हां, हां. हां. हां, हां, हां.
आणि ती नंतर ती गेली.
हां.
गेल्यानंतर तिने सांगितलं मला मी जाऊन आले. मी तेवढ्यात मला केंद्रे दादांचं हे आठवलं.
ओह.
मी म्हटलं आणखी एक काम कर, मी केंद्रे दादांचा तुला नंबर देते, तू तो घेऊन केंद्रे दादांना फोन कर.
हां. हां. हां, हां, हां. हां. हां.
आणि नंतर तिने केंद्रे दादांना फोन केला.
<chuckles>
फोन केल्यावर नंतर तिला सगळ्या सेवा दिली.
हां. हां.
अगोदर ती मला काकी मला होणार नाही, तू भरपूर सेवा असतात ना. मी म्हटलं काही घाबरू नको, सेवा करता करता तुला कधी सेवा होणार ते माहिती सुद्धा असणार नाही, पटकन होणार असं म्हणून सांगितलं.
हं. हां. हो, बरोबर आहे. हां.
आणि तिने केंद्रे दादांना एकदा फोन लावला, दुसऱ्या वेळेला मी नामस्मरण करून करून फोन करत राहा. तर तिने केला केला तर दादांनी तिला सांगितलं की संकट मोचन कालभैरव असं काय काय भरपूर दिली.
हां. हां. हां.
आणि ते म्हटलं काय तुला होतं ना तेवढे तू कर म्हटलं.
हां. हां, हां, हां.
तर माझी डेट पण आहे जवळ आली आहे, तर असू दे काय होतं ते होऊ दे म्हटलं, नाहीतर बघा की दोन चार दिवस मी हे बघते आणि नंतर मी चालू करते म्हणाले.
हां. हां, हां, हां. हं, हं, हं.
नंतर तिने ते काय ते पिरियड झाल्यानंतर तिने ते चालू केलं चालू केलं आणि पुन्हा ती तिची हे पाळी आलीच नाही आणि ती प्रेग्नंट सात वर्षांनी तिला.
चालू केलं. हं. अरे! बघा किती छान.
हा, आणि तिचं आमच्या गोद भराई हे होतात ना, तेव्हा मी मुलीकडे होते.
हां, हां, हां.
तिने फोन करून मला बस काकी तू ये, तूच माझा स्वामी, तूच माझं.
हां. <laughs>
मी म्हटलं मी मला हे देऊ नको, स्वामीनेच मला बुद्ध दिली. आणि मी देवळात मंदिरात बसून ते ते पण स्वामी महादेवाचं मंदिर म्हटलं ते महादेवाने तुला जसं मला पुढे काय हो काकी म्हणाले, तेवढे आमचं पण सोमवार होता आणि त्याच दिवशी ते सांगितलं ना.
अगदी, अगदी. हां. हां, हां.
आणि त्या दिवसातून ती हे झाली. आता आता तिला मुलगा झालाय आणि ती एवढी खुश आहे.
अरे वाह! तिला म्हणा आता स्वामींची सेवा सोडू नको.
हा नंतर मी केंद्रे दादांना फोन केला, तर केंद्रे दादा म्हणून मी सांगितलं असं असं मी पण तिला असं असं हे केलं, तुम्हाला पण शुभेच्छा, तू बरी चांगली हे करते.
हं.
मी म्हटलं खूप जणांना असं हे देत आहे इकडे, तर काय नाही होणार तिचं हे बरं होणार म्हणलं.
<chuckles> बरोबर.
आणि नंतर सांगितलं मी मुलगा झाला तर तिला सांगा की मला फोन करायला म्हणून सांगितलं केंद्रे दादाला.
हो ना? हां. बरोबर, बरोबर. हां.
आता सुद्धा मी म्हटलं केंद्रे दादांना की दादा मला बोलता येणार, म्हणजे आमची इकडची गोव्याची गोव्याची हे वेगळी ना.
हां. भाषा वेगळी थोडीशी. हां, हां.
<laughs> तर म्हटलं नाही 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 घाबरू नको, जशी तू माझ्याकडे बोलते ना तशीच ताईंकडे बोल, असे असं म्हणायला लागलं.
<chuckles> अगदी तसाच. अगदी बरोबर. बरोबर सांगितलं केंद्रे दादांनी.
आणि आज मी बघूया, आज मुलीकडे होते तरी मी आले, आता बघूया फोन लावून काय आहे तर स्वामींना जर हे तर हे असं आहे तर आज लागणार फोन.
हां. <laughs>
बघितला तर दुसऱ्याच वेळेला तुमचा फोन लागला, तुम्ही लावला आता नंतर ना.
लागला तुमचा फोन लगेच.
असं अनुभव भरपूर आहे, पण खूप स्वामीने हे दिलं मला.
हं. मग शेअर करत जा ताई.
हा
शेअर करत जा प्रत्येक वेळेला तुम्ही अनुभव.
हा प्रत्येक वेळेला मी फोन हे करते, फक्त आता स्वामी केंद्रे दादांनी मला सांगितलेलं म्हणून हा केला, तेव्हा नंतर मला आणखी बाकीच्यांचं असणार ना, नंतर काही हे असलं तर मी नंतर करू शकते.
हां. हां, हो.
हा हा बरं, धन्यवाद.
नक्की, नक्की. हां, मी शेअर करते ताई हां. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.